नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण दोन वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छोट्या वाटीनं एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं आपण पाऊण वाटी इतकं आपण रवा घेतलेला आहे, लहान आकारातला रवा घेतलेला आहे. आणि चवीसाठी आपण ह्या ठिकाणी मीठ टाकणार आहोत. गोड पदार्थ जेव्हा आपण कुठल्याही त्यासाठी आपल्या बॅलन्सिंगसाठी थोडंसं मीठ टाकावंच लागतं. आता हे सर्व जिन्नस जे आहे ते आपण सुरुवातीला मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल कुठली recipe आहे तर तुम्हाला पुढे कळेलच. आता ह्या ठिकाणी आपण मोहन म्हणून थोडंसं तेल टाकलेलं आहे, कडकडीत गरम करून घेतलं आहे. दोन चमचे इतकं आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल जे आहे थोडंसं गरम असल्यामुळे दोन मिनिट थांबून आपण लगेचच पीठ आपण चोळून घेणार आहोत. पीठ असं चोळायचं की तेल पूर्ण पिठाला लागलं जाईल अशा पद्धतीनं आपण चोळून घेणार आहोत. थोडंसं तुम्हाला आवाज वेगळा वाटत असेल, तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज चेंज झालेला आहे. आता ह्या ठिकाणी पीठ चांगलं आपण तेल लावून चोळून घेणार आहोत, जे की मूठ बनली पाहिजे इतकं आपण हे पीठ जे आहे ते चोळून घेणार आहोत. तर ह्या प्रोसेससाठी आपल्याला दोन ते तीन मिनिट आपल्याला वेळ द्यायचा आहे. ह्या ठिकाणी घाई करायची नाही. कुठल्याही गोडाचे पदार्थ किंवा कुठलेही आपण मोहन टाकून जे बनवतो ते पदार्थ खुसखुशीत होण्यासाठी आपण मोहन टाकत असतो. आता छान पद्धतीनं आपली मूठ बनत आहे आणि पीठ परफेक्ट आपलं तयार झालेलं आहे. आता पुढची तयारी आपल्याला करायची आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण साईडला ठेवू. त्या ठिकाणी एक बाउल घेतला आहे, त्याच वाटीनं ज्या वाटीनं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्या वाटीनं आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. जर खूप गोड तुम्हाला आवडत असेल तर थोडं जास्त घेतलं तरीसुद्धा चालते. आता एक वाटी गुळाला आपण अर्धी वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे आणि वितळवून घ्यायचं आहे. आपल्याला चाची बनवायचं नाही, फक्त गूळ जे आहे ते पाण्यामध्ये वितळवून घ्यायचं आहे. तर पूर्ण गूळ जे आहे ते चांगला वितळला आहे, तरी आहेत मध्ये एक दोन गाठी, तर काही फरक पडत नाही, आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता ह्या ठिकाणी पिठामध्ये आपण जे गूळ वितळून घेतले ते टाकलेलं आहे. मी पूर्ण टाकलेला नाही कारण आपल्याला आणखीन बघत बघत टाकायचे. आता गरम असल्यामुळं थोडंसं कोमट करून आपण ह्या ठिकाणी हाताने थोडंसं व्यवस्थित मळून घेणार आहोत. नंतर आपण आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आणखीन आपल्याला गुळाच्या पाण्याची गरज आहे. आता शिल्लक जे राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा आपण आता ह्यात ॲड करून टाकणार आहोत. अगदी छान कुरकुरीत आणि नावच आहे kadkani तर अगदी कुरकुरीतच होईल आणि अशा पद्धतीने केलं तर बिलकुल बिघडणार नाही. आता ह्या ठिकाणी सर्व गुळाचं पाणी जे आपण तयार केलेलं होतं ते पूर्ण आता ह्यात मी टाकलेलं आहे. आता थोडंफार थंड झालेलं आहे, हाताने सुद्धा आपण व्यवस्थित मळू शकतो, इतकं थंड झालेलं आहे आता. आता जसं की नेहमी आपण चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीनं आपल्याला ह्या ठिकाणी आता पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी सर्वात सोप्या पद्धतीनं गुळाच्या कडकण्या तुम्ही नक्की ट्राय करून पहा. साखरेच्या तर आपण नेहमी बनवतो पण गुळाच्या चवीला अगदी अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. आणि सोपी पद्धत आहे, बिलकुल ह्या कडकण्या बिघडत नाहीत, अगदी छान कुरकुरीत बनवून तयार होतात. काही खास टिप्स जे आहेत ते आपल्याला लक्षात ठेवायचे. आता या ठिकाणी जर पाणी लागलं तर थोडंसं आपण हाताला पाणी लावून आपण आणखीन घट्टसर मळून घेणार आहोत.
चला तर एकदम परफेक्ट आपण आता पीठ तयार करून घेऊ. पिठाचा एक चांगला गोळा बनवून घेणार आहोत. ह्या कडकण्या बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण ह्या कडकण्या बनवून तयार करू शकतो. आता ह्या ठिकाणी पीठ चांगलं तयार झालेलं आहे, अगदी छान मऊसर पीठ मळून झालेलं आहे. एक दोन मिनिटाकरता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे, जे की चांगलं मुरलं जाईल. आता पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्या लाट्या बनवायच्या आहे. लाट्या बनवण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे आपल्याला ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहे, जे की आपल्याला नंतर जेव्हा आपण लाटी बनवतो तेव्हा आपल्याला वेळ लागणार नाही आणि किंवा लहान मोठ्या आकारात होणार नाहीत. त्यामुळे एकाच कुठल्या तरी साईजमध्ये आपण हे छोटे छोटे असे गोळे बनवून घेणार आहोत. किंवा तुम्ही मोठी चपातीसारखी मोठी लाटी बनवून जर तुम्ही छोट्या प्लेटनं किंवा वाटीनं जरी गोल केलात तरीसुद्धा अगदी पटकन हा पदार्थ बनवून तयार होतो. पण ह्या ठिकाणी मी असेच गोळे करून घेणार आहे. पण सोपी पद्धत आहे, वेळ नसेल एकटा असाल करण्यासाठी तर एकदम मोठी लाटी बनवायचं आणि लहान मोठ्या वाटीनं कुठल्याही छोट्या आकारात कट करून घेऊन तळायचं. अगदी सोपी पद्धत आहे. तर ह्या ठिकाणी फटाफट माझे तर गोळे बनवून झालेले आहेत. नवरात्रामध्ये सातवी माळ जी आहे ती कडकण्याची असते, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीनं आज आपल्याला कडकण्या बनवायचं आहे. देवीसाठी अशा पद्धतीनं कडकण्या नक्की ट्राय करा किंवा तुम्ही कशा पद्धतीनं कडकण्या बनवता ते सुद्धा कमेंट करून सांगा किंवा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या भागातून पाहतात नक्की कमेंट करून सांगा की मलाही माहीत होईल की माझे व्हिडिओ कुठल्या भागापर्यंत पोहोचत आहेत ते किंवा कोण कोण पाहत आहे ते सुद्धा माहिती होईल. तर ह्या ठिकाणी लाटी जेव्हा आपण कडकण्याची बनवतो त्यावेळेस अगदी पातळ बनवायचं, जमल तितकं शक्य होईल तितकं पातळ बनवायचं, जास्त जाड ठेवायचं नाही. जर जास्तच जाड जर कडकण्या बनवल्या तर त्या फुगू शकतात, त्यामुळे मऊ नरमसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे जमल तितकं आपल्याला पातळच बनवायचं आहे. किंवा खूप कमी पातळ जर नाही बनवल्या तर त्यावरची तुम्ही बताईनं किंवा कुशांतरी थोडेसे टोक करायचे आहेत जे की फुगणार नाहीत. तर पाहू शकता अगदी छान पातळ ह्या ठिकाणी मी कडकणी बनवून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीनं आता मी सर्व कडकण्या ज्या त्या फटाफट लाटून घेणार आहे. एक दहा मिनिटांमध्ये आपल्या सर्व कडकण्या ज्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. आता या ठिकाणी कडकण्या तर बनवून झालेल्या आहेत. आता गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी. तर ह्या कडकण्या ज्या आहेत ते बिलकुल चिकटत नाही. तुम्ही अशा पद्धतीने एकावर एक ठेवलं तरीसुद्धा काहीच फरक पडत नाही, या बिलकुल एकमेकांना चिकटत नाहीत. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला गॅस मिडियम ठेवून आपल्याला ह्या कडकण्या ज्या आहेत त्या तळून घ्यायचं आहे. कडकणी जेव्हा आपण टाकतो तेव्हा आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे, गॅस फुल ठेवायचा नाही, कारण गोडाचे पदार्थ खूप लवकर करपले जातात. त्यामुळे गॅस मिडियम ठेवूनच आपण हे तळून घेणार आहोत. आता ती छान कुरकुरीत आपली कडकणी जी आहे ती तळलेली आहे. अशाच रंगामध्ये आपल्याला सर्व कडकण्या ज्या आहेत ते तळून घ्यायचे आहे, कारण आता जरी रंग फेंट वाटत असला तर जेव्हा आपण तळून बाहेर काढतो त्यावेळेस त्या प्रोसेस चालू असते, तेव्हा आणखीन कडक आणि खूप लाल होण्याची शक्यता असते. त्यामुळे लवकरच कडकणी बाहेर काढायचे.
आता ह्या ठिकाणी सर्व कडकण्या ज्या ते बनवून झालेल्या आहेत, अगदी छान कुरकुरीत आणि खुसखुशीत आपल्या ह्या कडकण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा पाहताच लक्षात येत असेल, आवाज तुम्हाला सुद्धा दाखवेल. अगदी छान कुरकुरीत कडकणी पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आवाजावरून तुम्हाला सुद्धा लक्षात आलेलं आहे की कडकण्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत. थोडाही व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.